मला नाही वाटत का गरीबाला वीस रुपयाचा कांदा खायला काय अवघड आहे. तो शंभर रुपयाचा सफरचंद खाऊ शकतो, तो वीस रुपये किलोचा कांदा खाऊ शकतो. पण आम्ही उत्पन्न शेतकरी एवढे करू आलेलो आहे, पण त्याला तो पाच रुपयाचा कांदा भेटतो. ज्यावेळेस तो वीस रुपये होतो, त्याला ते वाटतं की महागाई वाढली. सोन्याचा भाव पन्नास हजाराच्या पार गेल्यानंतर कधी कोणी आंदोलन केलं का? शेतकऱ्याचं आंदोलन करायची वेळ काय येऊ राहिलेली आहे? तोच अतिरिक्त उत्पन्न का राहिला? आज आम्ही हायब्रिडीकरणामुळे काय झालंय, भरमसाठ उत्पन्न भरमसाठ उत्पन्न. सोयाबीन आठ हजार गेली, आज परत चार हजार आली. कापूस अकरा हजार तेरा हजार गेला, तो परत आठ हजार आला. कांदा जिथं दोनशे किलो का दोनशे गुणी कांदा होता, आम्ही चारशे गुणी कांदा लागायला लागलो. जो कांदा कधीतरी वीस पंचवीस रुपये किलो होतो, तो आज पाच रुपयावर आला. म्हणजे अतिरिक्त उत्पन्न काढून शेतकरी तो कसा देशदोडीला लागला, याचं एक जिवंत उदाहरण आहे. म्हणजे बाजार कोसळतात, खाणारा वर्ग तेवढाच आहे किंवा जरी वाढता जरी असला पण शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करायच्या नादामध्ये भाव पडू राहिले ना, उत्पन्न दुप्पट झालं. शेवटी मार्केटची काय परिस्थिती आहे की कुठलाही माल जर अतिरिक्त झाला तर भाव कोसळतो आणि ज्याचा शॉर्ट आहे त्याचा भाव वाढतो, हे नॅचरल आहे. जर शेतकरी जर मापत पिकवलं तर सगळ्यांना मापत खायला भेटेल. मला नाही वाटत का गरीबाला वीस रुपयाचा कांदा खायला काय अवघड आहे. तो शंभर रुपयाचा सफरचंद खाऊ शकतो, तो वीस रुपये किलोचा कांदा खाऊ शकतो. पण आम्ही उत्पन्न शेतकरी एवढे करू आलेलो आहे, पण त्याला तो पाच रुपयाचा कांदा भेटतो. ज्यावेळेस तो वीस रुपये होतो, त्याला ते वाटतं की महागाई वाढली. सोन्याचा भाव पन्नास हजाराच्या पार गेल्यानंतर कधी कोणी आंदोलन केलं का? शेतकऱ्याचं आंदोलन करायची वेळ काय येऊ राहिलेली आहे? तोच अतिरिक्त उत्पन्न काढून राहिला. त्यांनी जर मी म्हणतो जर त्यांनी प्रमाण उत्पन्न काढलं तर आंदोलनाची वेळ येणार नाही आणि सगळ्यांना बॅलन्समध्ये खायला भेटेल ना. आणि शासनाचा दुसरा एक प्रॉब्लेम काय आहे, शासनाकडे आकडेवारी नाही साहेब आज की राहता तालुक्यात किती कांदा लागला पाहिजे म्हणजे तो बॅलन्स होईल, नाशिकमध्ये किती कांदा लागला म्हणजे ते बॅलन्स होईल. तसं काहीच त्यांच्याकडे रेकॉर्ड नाही. आपण विदेशात बघतो इस्रायलमध्ये शेती, जर तुम्हाला त्या ठिकाणी एखादं क्रॉप करायचं तुम्हाला आधी गव्हर्नमेंटकडून विचारावं लागतं मी क्रॉप करू का नको, याचा बॅलन्स शिल्लक आहे का नाही. म्हणजे तिथं काय होतं, त्या देशात बॅलन्स राहतो. आपल्याकडे तसं नाही ना, आपल्याकडे सातबारा ऑनलाईन निघतो पण पिकाची नोंद ऑनलाईन अजून तिथपर्यंत आपण पोहोचलेलो नाही ना. मग हे जेव्हा जसं होईन मग शासनाकडे आकडेवारी पाहिजे की मका क्षेत्र यावर्षी घटवा, मका अतिरिक्त होऊ राहिली, सोयाबीन घटवा. आता मिलेट्स मोदी साहेब म्हणते की मिलेट्स वाढवा, मग मिलेट्सवर तृणधान्य भरडधान्य वाढवलं तर त्याला रासायनिक खतं लागत नाही, त्याला फवारा लागत नाही, काहीच नाही लागत, तर त्या पिकाला पण भाव वाढल, म्हणजे त्याचं उत्पन्न वाढल, त्याचे भाव कमी होतील. आज आम्ही मिलेट दीडशे रुपये किलो विकतोय गरीबाला, म्हणजे थोडक्यात खाणाऱ्याला दीडशे रुपये किलो मिलेट्स विकतो. जेव्हा मिलेट्सचं उत्पादन वाढल तेव्हा तो शंभर रुपये सत्तर रुपये येईल ना मिलेट्स पण. आज आमची ज्वारी बाजरी सुद्धा आज मिलेट्समध्ये मोडलेली आहे, आज पन्नास साठ रुपये ज्वारी विकू राहिलेली आहे. म्हणजे हे सुद्धा पिकं वाढायला कधी वाढतील, जेव्हा बॅलन्स होईल, शेतकऱ्यांना कळेल की अरे नाही ज्वारीला आता पन्नास रुपये भाव भेटू, यावर्षी ज्वारी पन्नास रुपये विकू राहिली शेतकऱ्याची, जी मागच्या वर्षी तीस रुपये निघत होती यावेळेस पन्नास रुपये निघू राहिली का, तर मिलेट्स सगळे लोक मिलेट्स खायला लागले. म्हणजे असं कुठंतरी काहीतरी बॅलन्स करावं लागेल ना आपल्याला, तेव्हा शेतकऱ्याच्या शेतमालाचा भाव पण बॅलन्स होईल. नाही तर मग उत्पन्न भरमसाठ, भाव पडलेले आहेत, रस्त्यावर टाकीतोय, आंदोलन करतोय, त्यांनी प्रश्न सुटणार नाही. हे शासनाला पण कुठंतरी याचं बॅलन्सिंग करावं लागेल पिकांचं.
की बाबा नाही, आता तुम्ही कांदा थोडा कमी करा यावर्षी, तुम्ही काय करा हरभरा वाढवा किंवा भुईमुग वाढवा किंवा करडई वाढवा. आज तेल घाण्याचा व्यवसाय भारतामध्ये आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये मार्केट करू राहिलेला आहे, पण आज आम्ही विदेशातून तेल बी आयात करू राहिलेलो आहे. जर तोच भुईमुग, तीच करडई, सूर्यफूल जर भारतात पिकलं तर त्याला पण माल भेट भाव भेटेल ना. म्हणजे थोडं एक ठिकाणी गव्हर्नमेंटची जबाबदारी त्यांनी सूत्र तर आणली पाहिजे. कोणतं क्रॉप कुठल्या तालुक्यात लागलं पाहिजे किंवा कुठला क्रॉप कुठल्या तालुक्यात चांगलं येतं. विद्यापीठ काय नसतं, विद्यापीठ लोक ते पगार घ्यायला का अधिकारी लोक, त्यांनी पण हे नियोजन केलं पाहिजे की बाबा राहुरीमध्ये किंवा राहत्यामध्ये किंवा श्रीरामपूरमध्ये जी भौगोलिक परिस्थिती पावसाची त्यासाठी कुठलं क्रॉप येतं त्याच्यावर जोर द्यायला पाहिजे ना. पण हे असं कुठं होत नाहीये, हे सगळं कागदावरच राहतं. एक शेतकरी म्हणून खंत व्यक्त करतो की याच्यामध्ये गव्हर्नमेंट किंवा विद्यापीठ किंवा कृषी विज्ञान केंद्र हे काहीच मदत करत नाही शेतकऱ्याला. हे अगदी कुठेही बोलू शकतो. याने हे सं- हे सम- समन्वय केला पाहिजे ना गोष्टीचा.